आपण हात लावायला असं खाली उतरायचं.
म्हणजे एकही रुपया न घेता आपण खाली उतरायचं.
नाही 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 काही घ्यायचं नाही.
रामकृष्ण हरी मंडळी, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती म्हटलं की आपली वारी अभंगवारी आणि या अभंगवारीच्या माध्यमातून वारीतला प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय भिसे आपल्यासमोर करतोय. अ, बाबा अ, हे रथाचे मानकरी आहेत, सेवेकरी आहेत संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे. ते कुठून आलेत आणि सेवेची परंपरा कशी आहे आणि ते सांगतायत, त्यांचं नाव जाणून घेऊया. बाबा, नाव सांगायचं तुमचं?
विठ्ठल आसरुबा सोळंकी, गंगा मसला.
गंगा मासल्याहून आलाय, तर काय कशी सेवा करता रथाची आणि काय आहे?
आहो. आम्ही सेवा आपली सगळे चौघजण बसतो पालखीवर.
हां
पुन्हा उतरून खाली उतरायचं आणि दुसरे पुन्हा येते. तर आम्ही बारीबारीने येतो.
हां
आम्हाला का ज्या ज्याला कटाळा बारीबारीने बसवतो चार मुंडाचे.
अच्छा, किती लोक असतात सोबत?
हां, असं असं सोबत शंभर लोक आहेत आमचे.
म्हणजे गंगा मासल्याचेच?
गंगा मसल्याचे शंभर लोक आहेत.
बर.
हो.
आणि ह्या वारीबद्दल, या परंपरेबद्दल घरच्यांनी, वडिलांनी कसं काय सांगितलं तुम्हाला?
पहिल्यापासून त्यांनी उत वीस वर्ष झालं मी करतो वारी.
हां
वडिलांनी आमच्या ऐंशी वर्ष वारी केली ती आणि मी वीस वर्ष झालं वारी करतो मी.
हां हां
आणि अशाला असं वारी करून सेवा करणं आणि खाली उतरणं, परंपरा सेवा केलेली मी अशी अशी बिन निस निस्वार्थी सेवा.
बर. निस्वार्थ निस्वार्थ सेवा करताय.
हो
तर काही समजा आता रथावरून तुम्ही समजा ज्यावेळेस परतीचा प्रवास करता किंवा काही काही मानधन वगैरे काही घेता का तुम्ही
हो. नाही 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 काय नाही घेत. आम्हाला तिथे गेल्या देहूमध्ये बुक्का लावतात आणि टोपी आणि हे आणि हजार रुपये देतात आम्हाला जायला.
जायला फक्त?
हो, आम्ही मागत नाही, ते मनाने देतात.
बर. म्हणजे काय आता परंपरा, वडिलांनी काय सांगितलं होतं रथावर बसत असताना, काय सांगितलं?
वडिलांनी सांगलं निस्वार्थी सेवा, काही घ्यायचं नाही, भगवंताचं पा रुपया घ्यायचा नाही, काही घेतलं नाही, कोणी दिलं तर घ्यायचं, आपण हात लावायला असं खाली उतरायचं.
म्हणजे एकही रुपया न घेता आपण खाली उतरायचं,
नाही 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 काही घ्यायचं नाही. आपल्याच्याने टाकणं नाही झालं तर नाही, पण क कमीत कमी लोकांनी टाकलेले घेऊ नका, अशी सेवा करा.
अशी सेवा करा.
हो.
आणि ही पुण्याई कधीपासूनची आहे? गावाला लाभलेली पुण्याई कधीपासून?
आमच्या आजापांजापासून आहे,
आता तुम्ही स-, म्हणजे यादीमध्ये तुमचं नाव असतं सेवेकरी म्हणून वडिलाचं?
आमच्या वडिलाचं. हो, सगळ्या आमच्या वडिलाचं, गाववाल्याने जेवढ्या उचलल्या तेवढ्याचे नाव आहेत आमचे.
हां हां बरं बरं.
हो. अभंग म्हणू का एक अभंग म्हणू?
हां हां एखादा म्हणा.
धन्य धन्य आज दिन, धन्य आज दिन, झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन, झाली पाप ताप तुटी, झाली पाप ताप तुटी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, झाले समाधान, पावी विसावले मन, पावी विसावले मन, झाली पाप ताप तुटी, झाली पाप ताप तुटी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी. रामकृष्ण हरी.
सध्या बघितलं वारीच्या वाटेवरती आहोत आणि अभंगांच्या माध्यमातून कान उघडणी संत तुकोबारायांनी केलेली. आमचं दैन्य गेलं आहे, पाप नाहीसं झालं आहे आणि ही सेवा करायला आम्हाला मनोभावे वड वाड वडिलांच्याकडून ही रीत आम्हाला मिळालेली आहे. वडिलांनी संस्कारात सांगितलं की एकही रुपया घ्यायचा नाही, कुणी टाकलं तरीसुद्धा, आणि जसं रथावरती बसला आहात तशा कपड्यानिशी खाली उतरायचं, हे संस्कार वडिलांनी दिलेत आणि वारीची परंपरा अशीच अविरत निरंतर चालू राहणार आहे. असंच भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. रामकृष्ण हरी माऊली.